आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या माध्यमातून एकत्र आलो होतो. आपला विषय एवढाच होता की बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या मातोश्री आहेत, महामाता भीमाई यांच्या स्मारकाचा विषय वर्षानुवर्ष पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्या विषयामध्ये आदरणीय कराड तालुक्याचे सुपुत्र भीमरावजी सावतकर यांनी या आताच्या सरकारकडे संतोष बांगर नावाच्या आमदारांच्या माध्यमातून मागणी केलेली आहे की हे काम स्मारकाचं करावं आणि ते स्मृतिस्थळ व्हावं. परंतु हे स्मृतिस्थळ होत असताना त्याला अनेक तांत्रिक अडचणी आहेत. त्याच्यामध्ये समता प्रतिष्ठानच्या नावावरती, म्हणजे खाजगी एका प्रतिष्ठानच्या नावावरती 2-2.5 गुंठे जागा आहे. 2-2.5 गुंठे जागा त्या प्रतिष्ठानचा जो पूर्वीचे काही अध्यक्ष होते त्यांच्या नावावरती आहे. आणि ह्या तांत्रिक ज्या बाबी आहेत, या तांत्रिक बाबींच्या माध्यमातून ही जागा ही फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या आईंचा तिथं अंत्यविधी झालेला होता आणि त्यामुळं ती जागा त्या तात्कालीन जागा ही तिथला पूर्वीचा महार समाजाचा मसनवाटा होता. त्यानंतर ती जागा ही आहे ती फारुख कुपर यांच्या नावावरती झाली. जो फारुख कुपर आहेत त्यांनी त्यांच्या फारुख कुपरचे वडील नरिमन कुपर यांच्या नावावर होती आणि त्यांनी तिथं मीनाक्षी नावाचा जो काही डेव्हलपर होता त्याला ती जागा दिली होती. आणि अशा पद्धतीनं अनेक जणांचे सातबारे त्याच्यावरती आहेत आणि हे जागा शासनानं ताब्यात घेतली पाहिजे आणि ज्यांच्या नावावरती ती जागा आहे त्यांनी ती विनामोबदला दिली पाहिजे. कारण बाबासाहेब आंबेडकरांचे या देशावरती आतंक असे उपकार आहेत. आज हा देश जो 5000 जातीमधला जो देश एकजूट आणि एकसंध आहे तो बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आहे. अशा संविधानकर्त्याचा गाजर व्हावा आणि संविधानकर्त्याचा जागर होत असताना तमाम भारतातील भीम अनुयायी या सातारा भूमीकडे मोठ्या आदराने पाहतात. एक प्रेरणास्थळ म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या आईची समाधी, बाबासाहेब आंबेडकरांचे राहते घर, बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षण घेतलेली शाळा हे पाहण्याकरता येतात आणि त्यावेळेस तिथं या वास्तू बोडखळीस आलेल्या पाहून त्यांच्या मनामध्ये वेदना होतात आणि त्यामुळं ते येथील दलित समाजाला तसेच आमच्या प्रशासन व्यवस्थेत सुद्धा नाचकी होती आणि ती नाचकी भरून काढण्याचं काम आमच्या काही नेते मंडळींना, मुंबईस्थित नेत्यांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये भीमराव सावतकरांचं मी आवर्जून नाव घेईन आणि त्यांनी घेतलेल्या या भूमिकेला आमचा तमाम रिपब्लिकन अनुयायांचा, माझ्या पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा आहे. त्यामुळं मला म्हणायचं आहे की या तांत्रिक अडचणी दूर करण्याकरता माननीय जिल्हाधिकारी, माननीय समाजकल्याण अधिकारी, तसेच ती जागा आत्ता नगरपालिकेमध्ये आहे मुख्य अधिकारी, तसेच नगररचनाचे पदाधिकारी जिल्ह्याचे, टाउन प्लॅनिंगचे, ह्या सर्वांना एकत्र घेऊन आणि त्या तसेच त्या प्रतिष्ठानचे पदाधिकारी यांना एकत्र घेऊन त्या तांत्रिक अडचणी सोडवून तिथं आंतरराष्ट्रीय दर्जेचं भीमाई स्मारक व्हावं ही आमची रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे. आणि ती लवकरात लवकर मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती राहील की आपण या सातारा भूमीचे सुपुत्र आहात, आपण आतापर्यंत म्हणजे आजपर्यंत चांगलं काम करत आहात, परंतु दलितांचं एकही काम आपल्याकडून चांगलं झालेलं नाही. आमची मागणी आहे की इंदू मिलचं स्मारक तर व्हायला पाहिजे होतं या 5 वर्षामध्ये, परंतु ते बी रखडलेलं आहे आणि हे तर वर्षानुवर्ष रखडलेलं आहे. याला कुठंतरी आपण मार्गी लावाल अशी आम्ही आशा बाळगतो. आणि पुनश्च आमची अशी मागणी राहील की आपण होता होईल तेवढं लवकरात लवकर या आमच्या आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं अशी आमच्या सर्वांची मनोभावनी इच्छा आहे. आणि याच्यामध्ये आपणसुद्धा दलित समुदायाची, बहुजन समुदायाची आणि जे जे आंबेडकरांवरती प्रेम करतात अशा सर्व अनुयायांचं मन जिंकण्यासाठी हे काम आपण तडीस न्यावं ही आपणाकडे विनंती आहे. एवढं मात्र निश्चित.